नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती मी मनापासून स्वागत करतो. आज आपल्या चॅनलवरती जो कार्यक्रम घेतलेला आहे खुली चर्चा, या कार्यक्रमाचा उद्देश जो आहे तो आहे उद्या पुण्यामध्ये होऊ घातलेला धनगर समाजातील आमदारांचा सत्कार कार्यक्रम. या सत्कार कार्यक्रमाचं पूर्ण माहिती देणं असेल आणि सकल धनगर समाजाच्या या आमदारांकडनं काय अपेक्षा आहेत याच्यावरती आज खऱ्या अर्थानं आपल्याला चर्चा करायची. उद्या शनिवारी आठ फेब्रुवारी रोजी हा कार्यक्रम पुणे येथील पत्रकार भवन जे आहे नवी पेठेतील या ठिकाणी संपन्न होतोय. सकाळी दहा वाजता हा कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमाचं पूर्ण आयोजन जे आहे डॉक्टर शशिकांत तरंगे आणि त्यांची टीम जी आहे या सर्वांनी केलेलं आहे. प्रथमतः आयोजन करणाऱ्या सर्व टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल त्यांचे आभार देखील मानतो. सकल धनगर समाजाच्या वतीनं पुण्यामध्ये आमदारांच्या सत्काराचा कार्यक्रम व्हावा अशी महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांची इच्छा होती आणि तो उद्या संपन्न होतोय. आपल्या सर्वांना देखील मी आवर्जून विनंती करेल, आपण देखील सकाळी दहा वाजता उपस्थित राहा आणि आपल्या सर्वांना विनंती करेल हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त बांधवांच्या पर्यंत शेअर करा. फेसबुक, व्हॉट्सॲप, इन्स्टा सर्वच बाबीवरती आपण हा कार्यक्रम जो आहे आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करा, जेणेकरून उद्याच्या कार्यक्रमाच्या बाबतीमध्ये माहिती होईल, आपल्या समाजाच्या काय अपेक्षा आहेत, काय म्हणणं आहे ते देखील आपल्याला इथं देखील कळेल आणि उद्या देखील आपण ते तुमचं म्हणणं जे आहे ते आमदारांच्या पर्यंत पोहोचवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. तुमच्या कमेंट्स देखील निश्चितपणे उद्याच्या कार्यक्रमाच्या दृष्टीनं फार महत्वाच्या राहणार आहेत हे देखील मला आवर्जून सांगायचंय. या कार्यक्रमाचे आयोजन पुण्यासारख्या या सांस्कृतिक दृष्ट्या अत्यंत महत्वाच्या शहरामध्ये, जिथे पूर्ण महाराष्ट्रातील तमाम बांधव एकवटलेले असतात, पोटापाण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी विद्येचं माहेरघर आहे पुणे. इथं आपल्या समाजातले जे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलेले आहेत, आमदार आहेत, मंत्री आहेत किंवा महत्वाच्या सरकारच्या पदावरती असलेले सर्व मान्यवर मंडळी ज्यांचा सत्कार सन्मान या पुण्यामध्ये होतोय. प्रामुख्यानं माननीय आमदार श्री राम शिंदे साहेब जे सभापती आहेत विधान परिषदेचे आणि डॉक्टर आपले दत्तामामा भरणे जे मंत्री आहेत युवक कल्याण क्रीडा कल्याण विभागाचे, वक्फ बोर्ड अल्पसंख्याक विभाग यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि बाकीचे आमदार जे आहेत त्याच्यामध्ये नारायणआबा पाटील असतील, गोपीचंद पडळकर असतील, उत्तमराव जानकर असतील, बाबासाहेब देशमुख असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम उद्या होतोय. आमदारांचा सत्कार सोहळा सकल धनगर समाजाच्या वतीनं असं कार्यक्रमाचं टायटल जे आहे हे आहे. तर बांधवांनो, उद्याच्या या कार्यक्रमासाठी निमंत्रण देत असताना तुमच्या जशा अपेक्षा आहेत तशाच आमच्या देखील अपेक्षा आहेत आणि म्हणून पुण्यातले आमचे जे काही सहकारी असतात, सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे आपले काही बांधव आहेत, ते कार्यक्रमाला आल्यानंतर आम्ही ठरवलेलं आहे की आपले जे आमदार महोदय आहेत यांना सकल धनगर समाजाचं एक शिष्टमंडळ जे आहे आपलं ते भेटेल कार्यक्रम झाल्यानंतर आणि तुमच्या माझ्या मनातली जी नेहमीची इच्छा असते ती इच्छा किंवा तुमचं माझं म्हणणं जे आहे ते आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. यामध्ये काय पोहोचवणार आहोत जे अपेक्षित आहे, तुम्हाला काय वाटते की आपल्या आमदार म्हणून जे पहिले एकच संख्या होती ती एक वरून आता जवळपास सहा सात जे आपले पोहोचलेले आहे यांच्याकडनं काय समाजाला अपेक्षा आहे? कारण की मधला आता कालावधी त्यांना सेटल होण्यासाठीचा जेवढा कालावधी आवश्यक होता तो आता झालेला आहे. निवडणुका झाल्यानंतर डिसेंबर जानेवारी दोन महिने गेलेले आहेत. फेब्रुवारीच्या आज आपण जवळपास सात आठ तारखेला असणार आहोत, म्हणजे निम्मा फेब्रुवारी तर जवळपास संपेल. तर सगळे आमदार आपले सेटल झालेले आहेत असं देखील आपण अपेक्षित धरूया. आणि नेमकं तुम्हाला काय वाटतंय ते देखील मी तुमच्याकडनं पण अपेक्षा व्यक्त करतोय की काय आपण आमदाराकडे व्यक्त केलं पाहिजे. आम्हाला जे वाटतंय आणि आम्ही जो पत्र तयार केलेला आहे, जे अशा पद्धतीने एक पत्र तयार केलेलं आहे सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्याच्या लेटर हेडवरती, ज्याच्यामध्ये धनगर समाजाला बहुप्रलंबित एस टी अनुसूचित जमाती आरक्षण प्रश्न सोडवण्याबाबत धनगर समाजाचा आपला जो बहुप्रलंबित आहे, बहुप्रतीक्षित आहे असा धनगर एस टी आरक्षण जो आहे तो विषय या आमदारांनी सोडवावा म्हणून आम्ही त्यांना विनंती करणारे एक पत्र लिहिलेलं आहे की याच्यावरती अनेक वर्षापासून आपला संघर्ष आहे, अनेक आंदोलनं, मोर्चे, उपोषणं करून देखील कोणत्याही सरकारने हा प्रश्न सोडवलेला नाही. मागच्या महायुती सरकारने दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला आश्वासित केलं होतं, आम्ही तुमचा शासन निर्णय काढू, आरक्षणाचा प्रश्न निकाली काढू, परंतु त्याची पूर्तता अद्यापर्यंत झालेली नाही. आणि म्हणून या आमदार महोदयांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये सरकारचे जिथे जिथे विविध प्लॅटफॉर्म्स आहेत विधान परिषद असेल, विधानसभा असेल, मुख्यमंत्री महोदय असतील किंवा अन्य जिथं जिथं ज्या ज्या प्लॅटफॉर्मवरती हा विषय या आमदारांच्या माध्यमातून मांडता येईल तिथे मांडावा. मुख्यमंत्र्यांकडे या आमदारांनी जाऊन भेटावं, त्यांच्याकडे देखील मागणी करावी आणि आरक्षणाचा विषय जो आहे तो मार्गी लावावा. सकल धनगर समाजाचे आमचे लोकप्रतिनिधी आहेत, याविषयी समाजाकडनं देखील फार मोठ्या अपेक्षा आहेत की बाबा समाजाला वाटते की आपले आमदार निवडून आले, आजवर नव्हते म्हणून कोणी आपल्याबाबत बोलत नव्हतं, परंतु आता आपल्या हक्काची माणसं त्या ठिकाणी निवडून आलेली आहेत आणि त्याच्यामुळं अपेक्षा वाढलेल्या आहेत. समाजाला वाटते या आपल्याकडनं हा विषय निकाली निघेल, कारण की याच्यामध्ये ज्यांनी आरक्षणाच्या आंदोलनाचं नेतृत्व केलेलं आहे, लढा लढलेला आहे, असे आमदार गोपीचंद पडळकर असतील, उत्तमराव जानकर असतील, हे दोन आमदार जे आहेत हे आरक्षण या मुद्द्यावरनं महाराष्ट्रभर त्या मुद्द्याला घेऊन पुढे गेले होते. महाराष्ट्रभर त्याच विषयाच्या अनुषंगानं प्रसिद्ध झाले होते. ही जोडी ज्यांच्याकडनं देखील समाजाला प्रचंड आशा आणि अपेक्षा आहेत आणि निश्चितपणे उद्या आम्ही हा मुद्दा त्यांच्यापर्यंत पोहोचू की आपण हा समाजाचा प्रश्न जो आहे, जो अत्यंत जिव्हाळ्याचा आहे, अनेक पिढ्यांचा संघर्ष आहे, हा संघर्ष आपण विचारात घ्यावा, हा संघर्ष आपण ध्यानात घ्यावा आणि आपण या विषयाचं नेतृत्व आपण दोघा तिघा चौघांनी जे काही आहेत आपले त्या सगळ्यांनी करावं आणि संबंधित विभागाकडे, सरकारकडे याचा पाठपुरावा करून तातडीनं हा विषय मार्गी लावावा. कारण की अनेक डॉक्युमेंटेशन त्या बाबतीतली झालेली आहे, अनेक लोकांनी त्यासाठी आपलं सर्वस्व दिलेलं आहे. अनेकांची नावं घेता येतील, आता नावं घेण्यामध्ये वेळ न घालवता अपेक्षा ज्या आहेत उद्या त्यांच्याकडनं किंवा त्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ते जे भेटतील त्यांना आम्ही जे निवेदन देऊ, आमचं जे म्हणणं आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू, ते या स्वरूपाचं प्रामुख्यानं आरक्षण या विषयाचं असणारच आहे. आता याच्या व्यतिरिक्त आता ही आमची जरी मागणी असली तरी आपल्या समाजाचं दुखणं आहे ज्याला हात त्यांनी घातलेला आहे. काय काय वेळा आता शिंगरोबाचं नाव द्या किंवा आर्थिक विकास महामंडळ जे आहे राजे मल्हारराव होळकर त्याचं नाव ते सुरू करा, या बाबतीत त्यांनी घातलेले हात आहेत. परंतु आता लगेच काही ज्या मागे घोषणा दिल्या होत्या अशा योजना ज्या आहेत या योजनांवरती त्यांनी लक्ष द्यावं, या योजनांवरती निधी उपलब्ध करून घ्यावा. जे समाजाला नुसत्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपण पाहिलं असेल घोषणा झाल्या होत्या योजनांच्या आणि त्या घोषणांवरती मधल्या काळात निधी मिळत नाही, पूर्तता होत नाही, परंतु पुढच्या कालावधीमध्ये याच्यावरती निधी आला पाहिजे. आमच्यासाठी वेगवेगळ्या स्तरावरती योजना तयार झाल्या पाहिजेत, पॉलिसी झाल्या पाहिजेत आणि आमच्या वाट्याला काहीतरी आलं पाहिजे, या दृष्टीने देखील त्या ठिकाणी यांनी मागणी मांडली पाहिजे. येणाऱ्या अधिवेशनामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आहे विधानसभेचं, त्याच्यामध्ये राज्याचं स्वतंत्र बजेट असतं.
त्यावेळी या आमदारांनी आपल्या हे प्रश्न जे आहेत समाजाच्या जिव्हाळ्याचे प्रश्न तिथे मांडावेत, ते सोडून घेण्यासाठी यांनी प्रयत्न करावेत, अशी देखील तुमची माझी सर्वांची इच्छा आहे, अपेक्षा आहे. दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं, समाजातलं अर्थकारण खचत चाललेलं आहे. समाजातला युवक जो आहे शिकतोय, त्याला नोकऱ्यांची उपलब्धता होत नाही, त्या नोकऱ्यांवरती भर दिला पाहिजे. व्यावसायिकता समाजामध्ये वाढीसाठी विशेष प्रयत्न होणं गरजेचं आहे, कारण की बेरोजगारी मोठ्या प्रमाणावरती वाढताना दिसते. समाजाचं अर्थकारण खचलेलं आहे, त्याच्यामुळं अर्थातच आपल्याकडे राजकीय नेतृत्व, आर्थिक नेतृत्वांची जी काही उणीव आहे यामुळे देखील समाज आपला मागासलेला आहे. आणि म्हणून या आमदारांकडनं अपेक्षा आहे की समाजाच्या आर्थिक दृष्टीनं मजबूत प्रयत्न त्यांच्याकडनं होतील. त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये किंवा राज्यातले जे काही आपली युवक आहेत सामाजिक क्षेत्रात काम करणारे, त्यांना देखील त्यांच्याकडनं पाठबळ भेटेल. शासकीय कॉन्ट्रॅक्ट्स असतील, टेंडर्स असतील, काम असतील, हे देखील आपल्या युवकांना, बेरोजगार तरुणांना लायसन्सेस नसतील तर काढून ती त्यांच्याकडनं मिळून घेतली जातील. सरकारच्या दरबारी पाठपुरावा करून त्यांच्यासाठी तशा तरतुदी छोटी मोठी असतील की जेणेकरून आमचे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते टिकले पाहिजेत, घडले पाहिजेत, वाढले पाहिजेत आणि त्यांच्या पाठीमागे देखील बॅकअप राहिला पाहिजे, ज्याच्यामुळे समाजाच्या विविध विषयांची लढाई जी आहे ही लढाई पुढे चालू राहील, ही लढाई पुढे नेटाने लढली जाईल तरच खरं खऱ्या अर्थाने समाजाला त्या ठिकाणी बळ मिळणार आहे. आणि म्हणून उद्याच्या कार्यक्रमामध्ये समाज बांधवांना या समाजातल्या आमदारांकडनं ज्या ज्या अपेक्षा आहेत, आता मला ज्या वाटतायत ते मी सांगतोच आहे, आपण देखील तुम्हाला ज्या वाटतायत त्या अपेक्षा, तुमची इच्छा असतील, तुमचे ज्या पद्धतीने समाजाचे प्रश्न वाटत असतील की या आमदारांनी या प्रश्नांकडे गांभीर्यानं बघितलं पाहिजे, ते आपण कमेंट करून कळवा. आणि महाराष्ट्रामध्ये लक्षात घेतलं पाहिजे की दिवसेंदिवस धनगर समाजाच्या बाबतीमध्ये बऱ्याच घडामोडी घडताना आपण पाहिलेल्या आहे. खास करून आपण जर पाहिलं असेल बीडमध्ये आपल्या दोन युवकांचे त्या ठिकाणी हत्या झालेली आहे, लातूरमधले आपल्या युवकाची हत्या झालेली आहे, मेंढपाळांच्या वरती हल्ले मोठ्या प्रमाणावरती वाढलेले आहेत, त्यांचा विषय असेल तो देखील नेटाने राहून धरला पाहिजे. मेंढपाळी व्यवसाय हा पुढच्या कालावधीमध्ये दिवसेंदिवस आपण तर बघतोय खडतर होत चाललेला आहे व्यवसाय करणार बदलत्या वातावरणामध्ये, मग त्यांच्यासाठी आवश्यक पॉलिसी करून त्यांना स्थिर स्थावर कसं करता येईल यासाठीचे काही उपाययोजना असतील, सरकारी पातळीवरचे काही योजना असतील, त्या राबवणे देखील अत्यंत गरजेचं आहे पुढच्या कालावधीमध्ये. आणि समाजामध्ये जे आहे ऑलरेडी, आता याच्यामध्ये समाजाशी निगडीत वेगवेगळ्या बाबी आहेत, त्याच्यावरती देखील कार्यवाही होणं अपेक्षित आहे. समाजातल्या या प्रलंबित प्रश्नांवरती कार्यवाही होणं अपेक्षित आहे. जाहीर झालेल्या योजनांवरती, जसं की महामेष योजना आहे, या महामेष योजनांची प्रकरण काही लोकांचे मंजूर झाले, परंतु अद्यापही त्याच्यावरती निधी नाही, तरतूद नाही किंवा मंजुऱ्या झाल्यानंतर देखील कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही. नेमकं अशा पद्धतीचं दुखणं, अशी फसवणूक सातत्याने धनगर समाजाच्या वाट्याला आलेली आहे. अनेक प्रकरणांमध्ये माझ्याकडे फोन येत आहेत आणि त्यांना ज्या पद्धतीनं विलंब होतोय पशुसंवर्धन विभागाकडनं असेल, शेळी मेंढी विकास महामंडळाच्या माध्यमातून, तो देखील विषय आहे. त्यानंतर आपल्या या नेतृत्वांच्या माध्यमातून समाजाच्या आवश्यक बाबी, समाजाचे मूलभूत प्रश्न असतील, समाजासाठी सोयी सुविधा निर्माण करणं, वाडी वस्ती गावखेड्यावरती ज्या ज्या इन्फ्रास्ट्रक्चर समाजाला गरजेचं आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर मिळणं गरजेचं आहे. उद्याच्या काळामध्ये घरकुलांची संख्या जी आहे ती समाजातल्या गरजूंना घरकुलं मिळाली पाहिजे, ती संख्या वाढली पाहिजे, याकडे देखील लक्ष दिलं पाहिजे. तर या आमदारांच्याकडनं त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये देखील समाजातल्या या प्रश्नांबद्दल त्यांनी काम केलं पाहिजे आणि राज्यामधल्या समाजाच्या देखील ह्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या पाहिजेत. आणि म्हणून जिथे कुठे आता उद्या आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात समजा पुण्यामध्ये जरी हा कार्यक्रम होत असला तरी आपण आपापल्या भागामध्ये जिथे कुठे आमदारांचा कार्यक्रम होईल, आमदार आपल्या भेटीस येतील, भेटतील, सत्कार समारंभ होतील, निश्चितपणे झाले पाहिजेत. त्यांचे सत्काराचे कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रभर झाले पाहिजे. आणि कारण की आपल्या संख्या वाढलेली आहे आणि आमदारांची संख्या उद्याच्या काळामध्ये वाढवायची आहे, ती वाढवण्यासाठी ते प्रोत्साहन देण्यासाठी निश्चितपणे कार्यक्रम वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये होणं गरजेचं आहे. परंतु तिथे होत असताना कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण त्यांना स्मरण करून देणं, आमदारांना आठवण करून देणं, त्यांच्याशी पत्रव्यवहार करणं, प्रशासकीय पातळीवरती त्यांच्याकडनं अशा पद्धतीचं कामकाज होण्यासाठी आपण सातत्याने त्याचा पाठपुरावा करणं हे हे देखील गरजेचं झालेलं आहे. पांडुरंग घाटोळे म्हणतात सरकारने आपल्याला एक शब्द दिला होता, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत ज्या आदिवासींना ते धनगरांना मिळालं पाहिजे, त्याच्यावरती काहीच झालं नाही. निश्चितपणे मी मागाशी बोललेलोच आहे, जे ज्या पद्धतीच्या सुविधा, ज्या पद्धतीच्या तरतुदी ह्या नुसते जी आर काढले, शासन निर्णय काढले तर मिळाले नाहीत, त्या मिळाल्या पाहिजेत. अशा पद्धतीचं देखील कामकाज आगामी काळामध्ये यांच्या माध्यमातून, आमदारांच्या माध्यमातून ते झालं पाहिजे, अशा पद्धतीची इच्छा ही सर्वांचीच आहे. आणि म्हणून उद्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना, उद्या लाईव्ह तर असेलच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रयत्न करूया, तो कार्यक्रम ज्यावेळी चालू होईल साधारणपणे अकरा साडे अकराचं टायमिंग अपेक्षित धरले चालू पूर्णपणे कार्यक्रम होण्याचं, तर तो लाईव्ह आपण दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहोत. परंतु आपण देखील तुम्हाला काय वाटते की कुठले विषय महत्वाचे आहेत, कुठले मुद्दे महत्वाचे आहेत जे आमदारांनी उचलले पाहिजेत, समाजाचे अजून कुठल्या समस्या आहेत, अडचणी आहेत, प्रश्न आहेत जे सरकारने टाळलेलं आहे. आरक्षणाचा तर निश्चितपणे आहे, आरक्षण विषयावरती सातत्याने फसवणूक झालेली आहे. यावेळी आपल्या आमदारांची संख्या वाढलेली आहे, या आमदारांनी हा विषय हातामध्ये घेतला पाहिजे, सरकारसोबत पाठपुरावा केला पाहिजे. सरकारच्या वेगवेगळ्या विभागांनी जे मागे डॉक्युमेंटेशन मध्ये प्रॉब्लेम्स केलेले, विशेषतः महसूल विभागाने त्याच्याकडे लक्ष देऊन तिथे दुरुस्ती करून घेतली पाहिजे. या सगळ्या गोष्टीकडे आणि अजून याच्यातूनही काय राहिलं असेल तर त्या गोष्टीकडे देखील या आमदार महोदयांनी लक्ष दिलं पाहिजे. समाजाच्या भावनांची त्या ठिकाणी कदर केली पाहिजे, आदर केला पाहिजे, समाजाच्या भावना समजून घेतल्या पाहिजे आणि त्या पद्धतीनं कार्यवाही ही झाली पाहिजे. बाबू सिरसाट म्हणतायत, आम्हाला योजनाऐवजी आरक्षण महत्वाचं आहे, आरक्षण आरक्षण मिळालं तर योजना आपोआप लागू होतात. निश्चितपणे आरक्षण हा विषय म्हणूनच सुरुवातीला घेतला आणि त्याच्यासाठी उद्या स्मरण करून देण्यासाठीच आम्ही त्यांच्यासोबत पत्रव्यवहार करतोय. आमची टीम जी आहे पुणे शहरामध्ये काम करणारी समाजाची जी टीम आहे ती उद्या या आमदार महोदयांना स्वतंत्र कार्यक्रम झाल्यानंतर भेटणार आहोत, त्यांना लेखी पत्र देणार आहोत उद्या, की जेणेकरून त्यांच्या देखील स्मरणात राहील की हा विषय आपण मागे त्याच्यावरती काम केलेलं आहे आणि उद्याच्या काळात देखील काम करणं त्याच्यावरती आपले जबाबदारी आहे, दायित्व आहे. आणि म्हणून समाज बांधवांना देखील विनंती करेल, कार्यक्रमाला पण या, पण ज्यावेळी आम्ही त्यांच्यासोबत हा पत्रव्यवहार करणार आहोत त्यांना निवेदन पत्र धनगर एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी त्यांनी हा प्रश्न प्रलंबित प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी त्यांनी कार्यवाही करावी, पुढाकार घ्यावा. त्या आमदारांनी स्वतःहून आता उद्याच्या काळामध्ये आरक्षणा लढ्याचं नेतृत्व करावं आणि आरक्षणाचा प्रश्न तातडीनं विशेषतः पडळकरांच्याकडून, गोपीचंद पडळकर आहेत यांच्याकडनं फार अपेक्षा आहेत, कारण की ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खूप जवळचे आहेत आणि हा विषय त्यांनी पूर्वी घेतलेला आहे, मागच्या समितीमध्ये देखील ते होते आणि आता ते लोक विधानसभेत निवडून गेलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्याला निश्चित वजन येईल आणि त्यांनी हा प्रश्न स्वतःहून घेतला पाहिजे. बाकीच्या प्रश्नांना त्यांनी हात घातलाय ती चांगली बाब आहे, परंतु समाजाचं म्हणणं, समाजाची प्रायोरिटी जी आहे ती बाकीच्या छोट्या छोट्या गोष्टी होत राहते, केल्या पाहिजेत, परंतु ही महत्वाची गोष्ट झाल्यानंतर जो इफेक्ट निर्माण होणार आहे तो या छोट्या छोट्या गोष्टीपैकी काही पटीनं मोठा असणार आहे. ही समाजाची देखील धारणा आहे, भावना आहे. या भावनेला देखील त्यांनी लक्षात घेऊन उद्याच्या काळामध्ये आक्रमकपणे हा विषय मांडून तातडीने सोडून घ्यावा, तातडीने शासन निर्णय काढण्यासाठी देखील प्रयत्न करावा. दुसऱ्या बाजूला राम शिंदे साहेब आहेत, दत्तामामा आहेत, यांनी देखील याचं दायित्व स्वीकारून आपल्या सरकारमध्ये कार्यवाही करावी. महायुती सरकार आहे, संख्याबळ चांगलं आहे, त्यामुळे निर्णय घेण्यामध्ये मला कुठल्याही प्रकारची अडचण वाटत नाही. आणि सुरुवातीच्या टप्प्यात जर निर्णय झाला तर समाजाचं जे प्रचंड मोठं आजवर झालेलं नुकसान आहे ते भरून निघायला देखील मदत होईल, अशा पद्धतीचं माझं मत आहे व्यक्तिगत. तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही कमेंट करून कळवा. आमदारांकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत ते देखील कळवा. समाज म्हणून तुम्ही तुम्ही त्यांच्याकडनं काय अपेक्षा धरताय हे देखील कळवा. एवढंच या ठिकाणी मी माझं मत मांडतो आणि सर्वांना विनंती करेल, समाज संघटित करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रत्येक आठवड्यात प्रत्येक दिवशी थोडा वेळ दिला पाहिजे. प्रत्येकाने या समाजाचं दायित्व स्वीकारलं पाहिजे, जबाबदारी स्वीकारली पाहिजे, तरच उद्याच्या काळामध्ये हा समाज संघटित होईल. अन्यथा अनेक वर्षापासून असंघटित असल्या कारणानं झालेलं नुकसान हे उद्याच्या काळात देखील असंच चालू राहील. आणि म्हणून आपण सगळ्यांनी थोडा थोडा वेळ देऊ, समाजाला संघटित करायचं, जागृत करायचं, जोडायचं काम प्रबोधनाचं काम असेल आणि सातत्याने संघटन राहील असंघटितपणा सातत्याने राहिला म्हणून खूप मोठं नुकसान झालेलं आहे. कधीतरी एकत्र येणं, कधीतरी कार्यक्रम घेणं, कधीतरी उपक्रम घेणं याच्यातून समाज संघटित होत नाही. सातत्याने समाजाला ऍक्टिव्ह ठेवण्यासाठीचा प्रोग्राम, उपक्रम हे झाले पाहिजेत. समाजामध्ये जागृती मोठ्या प्रमाणावरती झाली पाहिजे. समाजाचं जो जो समाज जागृत आहे आज महाराष्ट्रामध्ये त्याला जे जे पाहिजे तो तो हक्काने मागून घेतो. निवेदनाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून ते पदरात पाडून घेतात आणि तो त्यांचा अधिकार आहे, ते पार पाडतात. परंतु आम्ही या लोकशाही व्यवस्थेमध्ये जर जागृत होणार नसेल, संघटित होणार नसेल तर आम्हाला काही मिळणार नाही, हे देखील तितकंच खरं आहे. तर एवढंच मी आपल्याला निवेदन करतो आणि उद्या उपस्थित राहा अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.